Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बुलढाणा दोन बस आणि बोलेरोची समोरासमोर धडक, भीषण अपघातात 7 जणांचा मृत्यू. बुलढाणा जिल्ह्यात आज बुधवारी सकाळी भीषण अपघात झालाय. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर हा अपघात झालाय. या अपघातात प्रवासी बस आणि एक बोलेरो जीपची समोरासमोर धडक झाली. या अपघातात किमान 7 जणांचा मृत्यू झालाय, तर सुमारे 2 डझन लोक जखमी झाल्याची माहिती आहे. अपघातानंतर घटनास्थळी एकच खळबळ उडाली आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचल्या आणि जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळ गाठून अपघातस्थळ मोकळे केले. प्राथमिक माहितीनुसार आज पहाटे 5:30 सुमारास भरधाव वेगात असलेल्या बोलेरो कारने ST बसला धडक दिली. त्यानंतर पाठीमागून येणाऱ्या एका खासगी प्रवासी बसने या अपघातग्रस्त वाहनांना धडक दिली. या भीषण अपघातात 7 जणांचा मृत्यू झाला असून 25 जण जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पुढील कारवाई सुरू केली आहे. जखमींवर खामगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र हा भीषण अपघात नेमका कसा घडला आणि नेमका कोणाचा दोष होता हे अद्याप समजू शकले नाही. मात्र या अपघाताने परिसरात खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार भरधाव वेगातील बोलेरो शेगावहून कोल्हापूरकडे जात असताना अपघात झाला. त्याचवेळी ST महामंडळाची बस पुण्याहून परतवाडा येथे जात होती. तसेच खाजगी प्रवासी बसने या दोन्ही अपघातग्रस्त वाहनांना धडक दिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.